नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रथमतः सर्व महापुरुषांना माझे वंदन. करजगीची आग थंड होत्या का नाही होत्या तोवरच परत आणि तसाच एक प्रकार आपल्या घडलेला आहे. पहिल्यांदा प्रथमतः माझा जाहीर निषेध त्या गोष्टीसाठी. जग दुनिया कुठं चालल्या, काय चाललंय, काही कळायला मार्ग नाही आहे. आता असं झालंय की एका अत्यंत गरीब कुटुंबातील, गरीब घरातील मुलीला तिच्या मर्जीविना पहाटे 2-3च्या सुमारास ऊसतोडी करायला गेली होती ती तिच्या आई वडिलांसोबत. तिथून पहाटे 2-3च्या सुमारास उचलून नेऊन कमीत कमी 2 ते 3 दिवस त्या मुलीवरती अन्याय केला गेला. ह्या गोष्टी अशा घडायला लागल्यात की बाबा, म्हणजे आपण जे पिक्चरमध्ये बघतोय ना, तशा प्रकारे ह्या गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. काय झाले, लोकांना ह्या गोष्टीचं गांभीर्य नाही आणि जी गुन्हे करायला लागलेत ही त्यांना या गोष्टीची भीती नाही आहे. ह्या गोष्टींबद्दल जी लोक महिलांवरनी, मुलींवरनी अन्याय अत्याचार करतात त्यांच्यावरती अत्यंत कठोर आणि कडक अशी कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ह्याच माध्यमातून मला एक गोष्ट सांगायची आहे की सर्व लोकांना माझी विनंती आहे, सांगायचं आहे म्हणण्यापेक्षा माझी विनंती आहे की बाबांनो, अशा गोष्टी वारंवार घडत आहेत. शहरात असतील, तालुक्यात असतील, जिल्ह्यात असतील, खेड्यापाड्याला, वाडी वस्तीला प्रत्येक ठिकाणी असे गुन्हे घडत आहेत, अशा गोष्टी होत आहेत. त्या गोष्टी दबल्या जाऊ नयेत. जिथं जिथं गुन्हा घडत असेल, जिथं जिथं अशा महिलांवरनी, मुलींवरनी अत्याचार होत असेल, त्या लोकांनी अगदी धाडशीनं पुढे येणं गरजेचं आहे. कारण याच्या पाठीमागचं असं आहे की अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार आहे. आपण कोर्टाकडं, पोलीस स्टेशनकडं न्याय मागायला जावावं आणि जिथं तुम्हाला कुणाला अडचण येईल तिथं आम्हाला बोलवा. आम्ही 100% तिथं येणार आणि आम्ही तुमच्या सोबत उभा राहणार. कुठं सुद्धा तुम्हाला कमी पडू देणार नाही, आम्हीही कमी पडणार नाही.